मित्रांनो, स्वतःचे नवीन घर तुम्ही बांधत असाल तर हे एक काम नक्की करा. तुमचे घर सर्व दोष आणि वाईट शक्ती मुक्त होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला तुमचे नवीन घर बांधायचे असेल, म्हणजे जर तुमच्याकडे जमीन प्लॉट असेल आणि त्यावर तुम्हाला बांधकाम करायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण जेव्हा आपली जमीन नवीन असते, कोरी असते, तेव्हा त्या जमिनीवर अनेको दोष असतात, अनेको वाईट शक्ती तिथे वावरत असतात. नजर दोष असते, बाधा असते, अनेको प्रकारच्या वाईट शक्ती नकारात्मकतेने घेरलेली ती जमीन असते. तर जर तुम्ही तुमच्या जागेवर, प्लॉटवर नवीन घराचे बांधकाम करणार असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, घर बांधण्यापूर्वी तुमच्या जागेवर, जमिनीवर जो प्लॉट आहे त्याच्यावर तुम्ही गाय किंवा गायचे वासरू फिरवावे. हो, असे केल्याने जमिनीचे शुद्धीकरण होते. कारण जेव्हा गायचे शेण आणि गोमूत्र आपल्या त्या जमिनीवर पडते तेव्हा त्या जमिनीचे शुद्धीकरण होते, जमीन पवित्र होते, शुद्ध होते आणि जमिनीवरील नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, भूमिदोष नष्ट होतात, नाहीसे होतात. आता तुम्ही विचार करत असाल की गायचे वासरू किंवा गाय कुठून आणावी आणि कसं तिथे फिरवावं. तर जर तुम्हाला शक्य नसेल, आता काय असतं, बऱ्याचशा वेळेस ज्यांच्याकडे गाय असतात, वासरू असतात, त्यांना तुम्ही पैसे दिलेत तर ते गाय आणि वासरू घेऊन येतात आणि आपल्या जमिनीवर ते अर्धा एक तास फिरवतात आणि मग त्याच्यावर गोमूत्र, शेण पडलं की ती जमीन आपली पवित्र होते. परंतु शहरात किंवा अन्य भागात हे करणं जर शक्य नसेल, कारण हे करणं तर गावाकडे शक्य असतं, पण जर शहरात किंवा इतरत्र तुम्हाला जर हे शक्य नसेल तर मग तुम्ही एक सोपा उपाय करू शकता. तो म्हणजे तुमच्या जमिनीवर तुम्ही गोमूत्र शिंपडायचं आहे आणि थोडेफार नाही तर भरपूर प्रमाणात गोमूत्र शिंपडायचे आहे. 1-2 बॉटल गोमूत्र विकत घ्या, स्वामींच्या केंद्रात सुद्धा गोमूत्र मिळते, ते घ्या, पाण्यात मिक्स करा, ते गोमूत्र पाण्यात मिक्स करा, एक चांगली बकेटभर, हंडाभर असं पाणी तुम्ही बनवा आणि त्या पाण्याचा सडा तुमच्या जमिनीवर मारा. शिंपडायचे आहे ते पाणी पूर्ण शिंपडायचे, पूर्ण जमीन त्या पाण्याने, गोमूत्राच्या पाण्याने ओली करायची आहे. याने सुद्धा तुमची जमीन शुद्ध पवित्र होईल, सर्व दोष नष्ट आणि मुक्त होतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.